या विषयाचं चिंतन करत असताना मी सर्वप्रथम निरंकार प्रभू परमात्म्याची काही सेकंद आठवण करते. आपण सर्वांनीच निरंकार प्रभू परमात्म्याचं आव्हान करूयात. हे प्रभू, हे निरंकार प्रभू, हे परमपिता परमात्मा, आज आम्ही या ठिकाणी जे चिंतन करणार आहोत हे चिंतन तुम्हीच करणार आहात आणि या चिंतनातून आम्हाला काहीतरी छान असं मोलाचं मार्गदर्शन करणार आहात. परमात्म्याचं आव्हान झालेलं आहे. प्रभू निरंकार परमात्मा आपल्या सोबत आहेत, अंगसंग आहेत. आता आपण चिंतनाला सुरुवात करूयात. साधसंगतजी प्रेमाने बोलूया, धन निरंकारजी. साधसंगतजी, एका बहिणजींचा असा प्रश्न होता की माझ्या लग्नाला पंधरा वर्षे पूर्ण झाले आहेत, मूलबाळ अजून नाही आणि बारा वर्ष झालं मी सत्संगमध्ये जुडलेले आहे आणि माझ्या बाबतीत हे असं का घडत आहे ते मला कळत नाही, कृपया मला त्याचं उत्तर द्या. हा जो प्रश्न पडलेला आहे, असे प्रश्न अनेक जणांचे आहेत. कोणाला असं वाटतं की मी माझ्या जन्मापासून आत्तापर्यंत कधीही कोणाला त्रास दिलेला नाही, मी सगळ्यांचं चांगलंच करते, मी चांगल्या मार्गावरती आहे, पण माझ्या बाबतीत हे वाईट का घडतंय असा प्रश्न आहे. या विषयावरती चिंतन करत असताना नेहमी मला असं वाटतं, जे सत्य आहे, जे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे ते सर्वांच्या समोर यावं, याच्यासाठी अट्टहास असतो. मग त्यामध्ये सर्वप्रथम आपण हे लक्षात घ्यायला हवं, हे जे आपल्या बाबतीत सर्व काही घडत असतं ते आपलंच पूर्वसंचित आहे. कधीकधी असं होतं की या जन्मामध्ये आपण खूप सारी छान कर्मे करतो, पण कळत नकळत आपलं पूर्वजन्मामध्ये असं काहीतरी आपल्याकडून चुकीचं घडलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला या जन्मामध्ये ते भोग भोगावे लागतात. याच्यासाठी एक सत्य घटना आहे, ती मी आवर्जून सांगेल. एकदा असं घडलं होतं, एक पुण्यातल्या हिप्नोथेरपिस्ट आहे, त्यांच्याकडे एक किस्सा आला होता. त्या किस्स्यामध्ये असं होतं की त्यांच्याकडे एक महिला हिप्नोथेरपीसाठी गेलेली, की रिझन हेच होतं, लग्न झाल्यापासून मला बाळ होत नाही, याचं कारण काय असेल? त्यावेळी ती जी महिला आहे तिची ज्यावेळी हिप्नोथेरपी झाली त्यावेळेस हिप्नोथेरपी केल्यानंतर तिला तिच्या आत्ताचं जे कारण आहे त्याचं उत्तर तिला पूर्वजन्मामध्ये मिळालं की आत्ता माझ्या बाबतीत हे असं का घडत आहे. विशेषतः हे लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रत्येक आत्मा पवित्र आहे, शुद्ध आहे आणि सात्विक आहे. परंतु काय होतं की कळत नकळत आपल्याकडून असं काहीतरी पाप घडून जातं किंवा कोणीतरी पाप करत असेल तर त्याच्यामध्ये आपण भागीदार होतो आणि आपल्याला ते भोग भोगावे लागतात. तर ती जी महिला आहे तीसुद्धा सत्संगीच होती, चांगल्या मार्गावरती चालणारी होती, आध्यात्मिक मार्गावरती चालणारी होती. परंतु तिच्याकडून एक पूर्वजन्मामध्ये काहीतरी चुकीचं कर्म घडलं होतं. ज्यावेळेस तिची हिप्नोथेरपी झाली त्यावेळेस तिला पूर्व तिचा जन्म तिला दिसला आणि त्याच्यामध्ये तिला असं दिसलं की ती पूर्वजन्मामध्ये एक पुरुष होती. आणि आपल्याला माहीत आहे की पूर्वीचा जो काळ होता त्या काळामध्ये मुलगी जर झाली तर लोकांची जी मानसिकता असायची ती खूप क्रूर असायची की त्या मुलीला नीटसं वागवलं जात नव्हतं. मग त्या काळामध्ये असं घडलं होतं की पूर्वजन्मामध्ये तो जो पुरुष होता त्या पुरुषाचं जेव्हा लग्न झालं त्यावेळेस त्यांची पत्नी घरामध्ये आली आणि घरामध्ये आल्यानंतर ज्यावेळेस त्यांचं वैवाहिक आयुष्य सुरू झालं, ते वैवाहिक आयुष्य सुरू झाल्यानंतर असं घडलं की ते जे पुरुष होते त्यांची आई होती, आईची अशी इच्छा होती की आपला जो वारस आहे तो आपल्याला मुलगाच व्हायला हवा, आपल्याला आता मुलगी नाही झाली पाहिजे. ते मूळचे स्वभावानं खूप चांगले होते, परंतु आई सतत टॉर्चर करत होते की आपल्याला मुलगा हवा आहे आणि जर मुलगी झाली तर आपलं नाक घासलं जाईल, म्हणजे आपल्याला आपला अपमान होईल, आपल्याला मुलगाच हवा आहे. ते सतत सततचं ते प्रेशर तिच्या नवऱ्यावरती पडत होतं. आणि मग त्याच्यातून असं घडलं की ज्यावेळी त्यांची जी पत्नी आहे ती पत्नी प्रेग्नंट होती, तिला नववा महिना सुरू होता आणि नवव्या महिन्यामध्ये जेव्हा ती पोहोचली त्यावेळेस तिला त्रास व्हायला लागला, कळा यायला लागल्या आणि आता तिची डिलिव्हरीची तयारी सुरू झाली. मग तिची डिलिव्हरी करत असताना पूर्वीच्या काळी घरीच व्हायची डिलिव्हरी, मग त्यावेळेस तिची डिलिव्हरी करत असताना शेवटचा जो वेळ सुरू होता त्या टायमिंगला असं झालं की ती जी महिला किंवा तो जो पुरुष आहे त्यांना मुलगा होण्याऐवजी मुलगी झाली. आणि मुलगी झाल्यानंतर त्या मुलीकडे पाहून तिचा जो पती आहे, पतीला आणि आईला खूप राग आला. आपल्याला मुलगा होता, मुलगी का झाली? आणि तो जो पुरुष आहे त्याची इच्छा नव्हती की तिला असं त्रास देणं, परंतु त्यांनी काय केलं, दोघांनी मिळून, आईने आणि तिच्या नवऱ्याने मिळून, दोघांनी मिळून दुधातून त्या मुलीला विष पाजलं आणि त्याच्यामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला. ज्यावेळी त्या मुलीचा मृत्यू झाला त्यावेळेस तिची जी आई होती, त्या मुलीच्या आई होती, तिला खूप वाईट वाटलं, खूप त्रास झाला आणि त्या दुःखामध्ये तिनं एवढा स्वतःला त्रास करून घेतला, एवढा त्रास करून घेतला की तिने काही खाल्लं पण नाही. ती म्हटली, माझ्या निरागस बाळावरती तुम्हाला असं वागण्याचा अधिकार कोणी दिला? ती खूप तळमळत राहिली आणि तळमळत असताना शेवटचा जो तिने ज्यावेळेस ती घटका मोजत होती, म्हणजे अगदी मृत्यूच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ती पोहोचली आणि शेवटची घटका मोजत असताना तिने तिच्या नवऱ्याला आणि आईला दोघांनाही शाप दिला. आपण पूर्वीच्या काळी म्हणायचो की शाप दिला, शाप काय खरं असतं का? पण खरं असतं. जर एखादा तळमळून जर आपल्याला त्यांनी जर मनातून जर बद्दुआ दिली ना तर ती बद्दुआ लागते. तसंच झालं, ती जी लेडीज होती त्या लेडीजनं काय केलं, मरता मरता ती एवढंच बोलली की लक्षात ठेवा म्हटली, तुम्हाला ह्या जन्मात काय कुठल्याच जन्मामध्ये अपत्य होणार नाही. मी परमेश्वराकडं एवढीच प्रार्थना करेल की हे त्या पात्रतेचेच नाही आहेत की ह्यांना अपत्य व्हावं, स्वतःच्या अपत्याबरोबर हे असे कसे वागू शकतात. आणि त्याच्यानंतरनं तो जो पुरुष आहे त्याला विचारलं की मग नंतरनं तुमच्या आयुष्यामध्ये काय घडतंय ते पहा म्हणून. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्याच्यानंतरनं मला मूलच झालं नाही. म्हणजे ती जी महिला होती त्या महिलेचं जे अंतःकरण तळमळलं ते तळमळून तिच्या मनातून जी बद्दुआ निघाली ना ती परमात्म्याला सुद्धा खरी करावी लागली आणि त्या जन्मामध्ये तिला त्याला अपत्य झालंच नाही, ती तर मरून गेली. त्याच्यानंतर ना तिला असं जाणवलं, म्हणजे ती हिप्नोथेरपी करत असताना ती जी महिला होती, या जन्मामध्ये महिला होती, पूर्वीच्या जन्मामध्ये ती पुरुष होती. हिप्नोथेरपी करत असताना काय होतं की ज्या व्यक्तीवरती हिप्नोथेरपी केली जाते आणि तिची श्रद्धा ज्या देवावरती आहे त्या देवाचं तिथं म्हणजे एक स्पिरिट गाईड म्हणून तिथं आव्हान होतं. ज्यावेळेस स्पिरिट गाईडला विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तिला आता काय संदेश आहे की हे जे घडलं आणि आता जे घडतंय त्याच्या पाठीमागे काय संदेश आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची जी म्हणजे तुमच्याकडून जी चूक घडली होती की तुम्ही म्हणजे तुमच्या अपत्याचं स्वतःच्या हाताने म्हणजे मृत्यू ओढवला होता आणि त्याच्यामुळे तो जो तुम्हाला शाप लागलेला आहे त्याच्यामुळे हे ह्या जन्मामध्येही तो पुढे चालून आलेला आहे. म्हणजे काय होतं, कधीकधी आपण एखादं चुकीचं कर्म करतो आणि त्याचे जे जर एखाद्याचं अंतःकरण तळमळलं तर त्याचं जे बद्दुआचं जे व्हायब्रेशन असतं ना ते ह्या प्रकृतीमध्ये जात असतं आणि प्रकृती त्या गोष्टी खऱ्या करत असते. तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की तुम्हाला आता एकच गोष्ट करावी लागेल, तुम्ही पहाटे उठा, पहाटे उठून जेव्हा सर्व लोकं झोपलेली असतात त्या टायमिंगला तुम्ही उठा आणि उठून सर्वप्रथम परमात्म्याची माफी मागा आणि नंतरनं ज्या आत्म्याशी तुमचं चुकीचं काम झालेलं आहे, चुकीचं वागलेलं आहे तुम्ही, त्याचं अंतःकरण तळमळायला आणि त्याची जी बद्दुआ ह्या प्रकृतीमध्ये आहे त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होणार आहे. तर म्हटले की तुम्ही त्या आत्म्याची म्हणजे जो तुमच्यासोबत पूर्वजन्मामध्ये पत्नी होती त्या पत्नीची तुम्ही पत्नी म्हणून पाहू नका, तर ती एक आत्मा आहे असं म्हणून पहा आणि माफी मागा.
सकाळी जेवढं जास्तीत जास्त वेळा माफी मागता येईल तेवढी मा माफी मागा, हील करा स्वतःला की मला माफ कर, माझ्याकडून हे चुकीचं कर्म घडलं. मग ते बरोबर एकवीस दिवस, महिना, काहीतरी एक महिना एकवीस दिवस असं काहीतरी त्यांनी ते केलं. माफी मागितली, क्षमा मागितली आणि मग एकवीस दिवसांनी असा चमत्कार झाला की पुन्हा ती जी महिला होती त्या महिलेला असे चान्सेस तयार झाले की ती पुन्हा प्रेग्नंट राहिली आणि तिला बाळ देखील झालं. आणि तिने असं ठरवलं की परत आपल्याकडून अशी चूक होता कामा नये. कधी कधी काय होतं की आपण जाणून बुजून चूक करत नसते, कधी कधी आजूबाजूच्या व्यक्ती आपल्याला ती चूक करण्यासाठी प्रोत्साहित करतात आणि आपल्याकडून कळत नकळत पापकर्म घडत असतं. मग या जन्मामधलं नसतं, कधी कधी पूर्वजन्मामधलं असतं आणि ते वेगवेगळं आपल्याला असं वाटतं की कधी कधी डॉक्टरकडे जातात, वेगवेगळ्या चेकअप करतात आणि डॉक्टर सांगतात की काहीच प्रॉब्लेम नाही, तरी पण बाळ होत नाही. तर तो प्रॉब्लेम असतो आपल्या सूक्ष्म शरीरामध्ये, जे की आपलं सूक्ष्म शरीर आहे त्याच्यामध्ये आपलं पापकर्म पूर्वजन्मातून या जन्मामध्ये आलेलं असतं आणि जे एनर्जीच्या रूपामध्ये आपल्यासोबत असतं, मग त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आता ही जी घटना आहे त्या घटनेतून ज्याच्या पण कोणाच्या बाबतीत काही निगेटिव्ह घडत असेल ना आणि त्याचं उत्तर त्यांना आजूबाजूला मिळत नसेल ना, तर ते उत्तर आपल्या एनर्जीमध्ये आहे, काहीतरी पापकर्म घडलेले. मी तर म्हणते ना, सर्रास आपण सकाळी उठल्या उठल्या परमात्म्याची रोज माफी मागितली पाहिजे की हे प्रभू, मला माहीत नाही की मी पूर्वकर्मा पूर्वजन्मामध्ये या जन्मामध्ये बरीच काही चुकीचे कर्म झाले असतील माझ्याकडून, मी तुझी अंतकरणापासून माफी मागते आणि आता इथून पुढं मी कधीही कुणाचं मन दुखावणार नाही याची काळजी घेते. ही जी प्रार्थना आपण रोज सकाळी प्रा परमात्म्याला केली पाहिजे की मला क्षमा कर, माझ्याकडून काही घडलं असेल चुकीचं तर त्याच्यासाठी मला क्षमा कर आणि इथून पुढे माझ्याकडे काही चूक घडणार नाही याची मी काळजी नक्की घेईल, कुणाची बद्दुआ घेणार नाही, कुणाचा तळतळाट घेणार नाही. आणि आपल्या बाबतीत जे पण काही संकट आहेत ना, ते संकट हळूहळू सगळे दूर व्हायला लागतील, आपल्यापासून दूर पळायला लागतील. कारण का आपल्याभोवती जी आजूबाजूला येणारी जे संकट असतात ना, ते आपलं पूर्वकर्माचंच फळ असतं. आणि महत्त्वाची गोष्ट, कधीकधी काय होतं, ही गोष्ट आहे आपल्या पूर्वकर्मानुसार येते, ती ॲक्सेप्ट पण केली पाहिजे. आणि कधीकधी हे असंही असू शकतं किंवा दुसरी एक बाजू आहे ती म्हणजे अशी आहे की आपल्या बाबतीत जे पण काही घडत असतं ना, ते कधीकधी चांगल्यासाठी पण घडत असतं. आपला जर विश्वास असेल ना आपल्या परमात्म्यावरती की माझ्या बाबतीत जे घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे, तर तेव्हा चांगल्यासाठीच घडत असतं. कधीकधी निगेटिव्ह गोष्ट दिसते पण त्याच्या पाठीमागे काहीतरी पॉझिटिव्ह असतं. मला या ठिकाणी एक गोष्ट आठवते, ती मी मुद्दाम आवर्जून सांगेल. एकदा काय झालं, एक नावाडी होता, तो त्याच्या नावेतून समुद्रामध्ये विहार करत होता आणि समुद्रामधून जात असताना एका ठिकाणाहून त्याला दुसऱ्या किनाऱ्यावरती जायचं होतं. जाता जाता काय झालं, एकदम वादळ आलं. वादळ आलं, ती नाव भरकटली आणि भरकटली ती दुसऱ्याच कुठल्या तरी एका टापूवरती जाऊन थांबली. आणि तिथे थांबल्यानंतर काय झालं, त्या व्यक्तीला मात्र खूप बेचैन व्हायला लागलं की मी कुठे चाललो होतो आणि मी कुठे येऊन बसले. मग थोड्या वेळाने काय झालं, त्या टापूवरती गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की सगळीकडे दूर दूर सगळीकडे समुद्र आणि त्या टापूवरती जंगल होतं, एक छोटीशी म्हणजे जंगल होतं, काही झाडं होती आणि बाकी तिथं काही खायला वगैरे काहीच नव्हतं ना, तिथं एखादं घरही होतं. तर त्या ठिकाणी ती व्यक्ती गेली आणि गेल्यानंतर तिथं असं पाहिलं की काहीच आजूबाजूला नाही. मग तिने स्वतःचा गुजारा कसा करायचा म्हणून पानं, झाडाची पानं वगैरे खायला सुरुवात केली. जे काय तिथं मिळेल ते खायला सुरुवात केली आणि स्वतःचा गुजारा करायला सुरुवात केली. पण त्या व्यक्तीचा परमात्म्यावरती इतका विश्वास होता की जाऊ दे, माझा प्रभू जे पण काय माझ्या बाबतीत करेल ना ते चांगल्यासाठीच करेल, त्यातनं काहीतरी निश्चित चांगलं काहीतरी घडेल. मग नंतरनं काय झालं, ती व्यक्ती आता म्हटली की ठीक आहे, मी आता झाड पाल्यावरती तर माझं आयुष्य जगायला लागलं, माझं अन्न म्हणजे काहीतरी मी अन्नाची सोय माझ्या केली, कसं तरी जगेल मी, पण आता म्हटले मला राहायला घर नाही आहे, तर आता मी काय करू. मग त्यांनी काय केलं, आजूबाजूची लाकडं तोडली, झाड झाडाची पानं वगैरे करून असं एक झोपडी बांधली आणि झोपडी बांधल्यानंतर त्या झोपडीमध्ये तो राहायला लागला. आणि मग काय झालं की सॉरी त्या झोपडीमध्ये तो राहायचा असं ठरवू लागला. आणि मग ते करत असताना काय झालं, झोपडीमध्ये आता त्याला असं वाटलं की चला आता आपला आरामशीर झोपू तरी शकू आपण. पण तो झोपणार होता तेवढ्यातच काय झालं, जोराचं वादळ आलं आणि विजा चमकायला लागल्या. विजा चमकत असताना एक वीज त्यांच्या झोपडीवर पडली आणि ती झोपडी जळून खाक झाली. तो एवढा उद्विग्न झाला की त्याला असं वाटायला लागलं की हे प्रभू, माझा तर तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण हे काय असं घडतंय, माझ्याच बाबतीत असं का घडतंय? मी एवढं सगळं तुझं रोज उठता बसता खाता पिता फक्त तुझं स्मरण करतो आणि तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि तू हे विश्वासाचं फळ मला असं देतोयस. आणि तेवढ्यात काय झालं, एक नाव त्यांच्या दिशेनं येताना दिसले. तर तो आश्चर्यचकित झाला की हे कशासाठी आलेत. तर ते म्हटले की तुम्ही कशासाठी आलाय. तर त्यांनी सांगितले की अरे आम्ही तुला न्यायला आलोय. तर ते म्हटले की मला का न्यायला आलाय? तर म्हटले आम्ही पाहिलं की ह्या ठिकाणी झोपडी अशी जळताना म्हणजे त्याची जी अग्नी होती ती अग्नी आम्हाला लांबून दिसली आणि आम्हाला असं वाटलं की कोणीतरी इथे अडकलं आहे आणि अडचणीत आहे, म्हणून आम्हाला वाटलं की त्यांना घेऊन जावं.
म्हणून आम्ही आलेलो आहे. तेव्हा त्यांचे डोळे उघडले आणि त्यांच्या लक्षात आलं की म्हणजे माझी झोपडी जळाली होती ती चांगल्यासाठी होती. झोपडी जळाल्यामुळं काय झालं तर त्याची जी अग्नी होती ती अग्नी आकाशाच्या दिशेने अशी झेपावत होती आणि ती लांबून त्यांना दिसली आणि त्यामुळे ते त्याला त्याच्याकडे रक्षणासाठी सॉरी त्याची रक्षा करण्यासाठी त्याच्याकडे आले आणि मग त्याला घेऊन गेले. तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये एक फिक्स झाले की नाही की माझ्या बाबतीत जे पण माझा प्रभू करेल ना ते चांगलं. हा, संकट जरूर येणार, आपल्या जीवनामध्ये संकट येणार, कारण का आपलं पूर्वसंचित पूर्वकर्म हे जीवन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे घोर कलियुग आहे. या कलियुगामध्ये कलह क्लेशाचं युग आहे ना, इथे दुःख खूप आहे. तर दुःखाच्या गोष्टी ह्या आपल्यासमोर येणार हे पहिल्यांदा ॲक्सेप्ट करायचं आपण की आपल्या भो अवतीभोवती ह्या गोष्टी होत राहणार, येत राहणार. असं नाही की येणार नाही, येत राहणार. परंतु आपला जर परमात्म्यावरती पूर्णपणे विश्वास असेल ना की माझ्या बाबतीत जे पण काही तो करतोय ते चांगल्यासाठीच करतोय, तेव्हा आपल्याला एक विश्वास येईल आणि आपल्या बाबतीतली जी आपल्या आत्म्याच्या भोवती जी तरंग आहेत ना, ती तरंग जी निगेटिव्ह तरंग आहेत ती बदलायला सुरुवात होईल आणि पॉझिटिव्ह तरंग निर्माण होतील आणि ह्या पॉझिटिव्ह लहरी आपल्या जीवनामध्ये सगळं काही छान घडवायला सुरुवात करतील. परंतु भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे आपलं कर्म हे स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, शुद्ध असलं पाहिजे. आपलं कर्म आपण छान करत राहायचं, फळाची अपेक्षा नाही ठेवायची. फळ हे सावलीप्रमाणे पाठीमागे येणारच आहे. आणि हा विश्वास पक्का ठेवायचा की माझा प्रभू माझ्या बाबतीत सगळं काही छानच करणार आहे, तो छानच घडवत आहे. त्यासाठी सकाळी उठल्या उठल्या संकल्प करा की मी एक खूप भाग्यशाली आत्मा आहे, अतिशय भाग्यवान आहे. मी का भाग्यवान आहे? कारण माझ्यासोबत स्वयं तीन लोकाचा मालिक निरंकार प्रभू परमात्मा आहे, जो की ह्या विश्वाचा मालक आहे, तो माझ्यासोबत आहे. तर माझं कोणी वाईट वाकडं का करू शकेल? माझ्या कोणी मला माझ्या बाबतीत कोणीही काहीही वाईट करू शकत नाही. माझ्या बाबतीत सर्व काही खूप छानच घडणार आहे. हा विश्वास आपला पक्का असू द्या. कधी कधी निगेटिव्ह घडेल पण ते आपल्या हिताचंच असेल. हा विश्वास आपला पक्का असू द्या. आणि हा जो विश्वास आहे ना, तो आपल्या विश्वासच आपल्याला एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला एक प्रेरणा देईल आणि एक आनंददायी आयुष्य आपल्याला जगता येईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकच संदेश घ्यायचा आहे, की एकच मेसेज घ्यायचा आहे की काही जर आपल्या बाबतीत निगेटिव्ह घटना घडत असतील तर त्याच्या पाठीमागे आपलं काहीतरी पूर्वसंचित असेल. सकाळी उठल्या उठल्या सर्वांची क्षमा मागा.
अंतकरणापासून क्षमा मागा आणि नंतर म्हणा की माझ्यासोबत माझा परमात्मा आहे, माझ्यासोबत सर्व काही खूप छान होत आहे, होणार आहे आणि यामुळे मी खूप भाग्यशाली आहे की माझ्यासोबत माझा प्रभू आहे. हा एवढा संकल्प तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या करा आणि सर्वांची क्षमा मागा. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं नसेल चांगलं ते घडायला सुरुवात होईल, चमत्कार होताना दिसतील. कारण ज्यावेळेस आपण सकाळी उठल्या उठल्या संकल्प करतो त्यावेळेस आपलं अवचेतन मन जागृत असतं आणि अवचेतन मनामध्ये आपण जी पण काही मान्यता असते, आपण जे विचार करतो ना ते विचार छापले जातात. आपण सकाळ सकाळी विचार केले तर ते त्याच्यामध्ये छापले जातील आणि आपला तो एक संकल्प आहे तो संकल्प संपूर्ण ब्रह्मांडामध्ये त्याची तरंग पसरतील आणि आपल्याकडे सगळ्या चांगल्या गोष्टी खेचून यायला सुरुवात होईल. म्हणून परमात्म्यावरचा विश्वास कधी कमी होऊन द्यायचा नाही. हा निरंकार प्रभू आपल्यासोबत सदैव आहे. सद्गुरूसुद्धा हेच नेहमी सांगतात की निरंक बाबा हरदेव सिंहजी महाराजसुद्धा नेहमी सांगायचे की निरंकार बैठा है उनको यूज करो, उनको साथी बनाओ, उनको हमेशा साथ रखो, निरंकार को कभी नहीं भूलना. हरदेव महाराज नेहमी सांगायचे, बाबा हरदेवजी नेहमी सांगायचे आणि त्या सुदीक्षा माताजीसुद्धा आपल्याला हे नेहमी सांगतायत. त्याच्यामुळे या गोष्टीकडे आपण अगदी सूक्ष्म लेवलला लक्ष द्यायचं आहे आणि आपलं जीवन आनंदाने जगायचं आहे. तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप आनंदामध्ये जावो. धन्य निरंकारजी.